प्रसिद्ध श्री नागेश्वर महादेव मंदिर सजावट,मिरवणुकीचे आकर्षक,शेकडो भाविकांनी घेतलं दर्शन. नवापूर शहरातील प्रसिद्ध श्री नागेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्री निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. 15 फेब्रुवारी 2026 रोजी रविवारी महाशिवरात्री दिनी श्री नागेश्वर महादेव मंदिरावर शिवजी महाअभिषेक करण्यात येत मंदिरावर धर्मध्वजा उभारण्यात आली होती. सकाळी श्री सत्यनारायण महापूजा व कथेचं वाचन करत प्रसाद वाटप करण्यात आला होता. तर मध्यान्ह आरतीनंतर संध्याकाळी श्री नागेश्वर महादेव मंदिराचे शृंगार दर्शन सोहळा अत्यंत नयनरम्य पाहायला मिळाला. मधोमध महादेवाचे शृंगार, आजूबाजूला डमरू, हजारो फुलांनी श्री नागेश्वर महादेव मंदिर सजवलेलं होतं. तदनंतर संध्याकाळी विविध झाकीनी भाविक भक्तांच्या आकर्षकांचं केंद्र ठरलं. अगोदर देवादिदेव महादेवाची पालखी सजवलेल्या ट्रॉलीत सजीव देखाव्यांअंतर्गत श्री राम सीता, भगवान शंकर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज आदी वेशभूषा लहानग्या मुलांनी केल्यानं आकर्षणाचं केंद्र ठरलं होतं. आदिवासी टिपरी नृत्यात विविध नृत्य प्रकार डोळ्याचं पारणं फेडत होते. श्री खाटूवाले श्यामसोबत भारतमाता, वनदेवी तर पुढं कुलदेवी देवमोगरा माता, आदिवासी पारंपरिक ढोल अशी मिरवणूक निघाली असता नवापूर शहरात महाशिवरात्री दिनी शिवमय वातावरण निर्माण झालं. सदर झांकी मिरवणूक श्री नागेश्वर महादेव मंदिरापासून सुरू होऊन मुख्य रस्त्यामार्गे वाजत गाजत शोभायात्रा मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी महिला व पुरुष भक्तांनी गरबा, देवादिदेव महादेवाच्या भक्ती गीतांवर ठेका धरत शोभायात्रेची शोभा वाढवली. तर शोभायात्रा श्री नागेश्वर महादेव मंदिर परिसरात आली असता श्री नागेश्वर महादेव मंदिर ट्रस्टतर्फे रुद्र वाटप करण्यात आलं. तसेच देवादिदेव महादेव व पार्वती माता यांचा लग्न सोहळा प्रसंग दाखवून मंत्रोच्चारात लग्न लावण्यात आलं होतं. हर हर महादेव, भोले शंकर की जय, नागेश्वर महादेव की जय, जय श्रीराम, सनातन हिंदू धर्म की जय, श्री शिवाय नमस्तुभ्य अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. या प्रसंगी श्री नागेश्वर महादेव मंदिर ट्रस्टतर्फे भांग प्रसाद, ताक, साबुदाणा खिचडींचा अनेक भाविक भक्तांनी लाभ घेतला होता. तर मध्यरात्री श्री नागेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्रीची रात्र जागरण करत महादेवाचं भजन गाऊन श्री नागेश्वर महादेवाची महाआरती करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. दरवर्षी महाशिवरात्रीचं औचित्य साधत श्री नागेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट पदाधिकारी, महिला यांच्या अथक परिश्रमानं यावर्षी श्री नागेश्वर महादेव मंदिरात धार्मिक कार्यक्रम पार पडला. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.